नमस्कार. या निसर्गरम्य ठिकाणी भरपूर फिरल्यानंतर, ही भटकंती झाल्यानंतर, ही आरोग्याची भटकंती झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला भरपूर वेगवेगळ्या दिव्य वनौषधींनी दर्शन दिलेलं आहे. त्यातील एक महत्त्वाची औषधी गुणांनी भरपूर हे मानवी शरीर निरोगी, आनंदी, प्रसन्न, शांत ठेवण्यासाठी जी उपयुक्त आहे, फक्त आरोग्यासाठीच नाही तर आरोग्या आरोग्यासोबत अध्यात्मामध्ये सुद्धा जिचं भरपूर महत्त्व आहे, अशी ही भगवान शंकराला प्रिय अशी वनस्पती बेल. या त्रिदल या बेल वनस्पतीचं दर्शन झालेलं आहे. या त्रिदल बेल वनस्पतीचे भरपूर फायदे आहेत, भरपूर भरपूर फायदे आहेत. केसापासून, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत भरपूर रोग व्याधी वनस्पती ठेवते, आपलं मन आनंदी ठेवते. या वनस्पतीचे विशेष विशेष फायदे असे आहेत. हे जे त्रिदल वनस्पती, हे जे त्रिदल आहे, हे जे तीन पानं आहेत, हे तीन पानं आपल्या शरीरामध्ये, हे डावं पान आपल्या शरीरातील सर्व प्रकारचा कचरा बाहेर काढून टाकतात, सर्व प्रकारचे अनावश्यक घटक बाहेर काढून टाकतात, मनातील नकारात्मक विचार दूर ठेवतात. हे जे उजवं पान आहे हे आपल्या शरीरामध्ये शरीराला जे पोषक असे घटक आहेत हे घटक शरीरामध्ये तयार करतं, वाढवतं, वाचवतं. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये सकारात्मक विचाराची निर्मिती करतं. हे जे मधलं पान आहे हे शरीर आणि मन यांना स्थिर ठेवतं, स्टेबल ठेवतं. जसं हे स्थिर आहे, स्टेबल आहे, या पद्धतीनं आपलं मन आणि शरीर यांना स्थिर आणि स्टेबल ठेवतं. बेलपत्र हे आरोग्यामध्ये, आरोग्यासोबत अध्यात्मामध्ये खूप महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे. आपण भगवान शिव यांना हे बेलपत्र अर्पण करतो. ज्यावेळेस हे अर्पण करतो त्यावेळेस जसं भगवान शिव किंवा शिवलिंग हे स्थिर, शांत आणि प्रसन्न असतं, त्या पद्धतीने ज्यावेळेस हे बेलपत्र आपण सकाळी उपाशीपोटी तीन ते चार बेलपत्र चावून खातो, अखंड तीन ते चार पाणी चावून खातो, त्यावेळेस आपलं शरीरसुद्धा हे शांत, स्थिर, मन आनंदी आणि प्रसन्न राहतं. हे शरीरातील उष्णता कमी करते, पित्त कमी करते, याचबरोबर गॅसेसच्या समस्या ठीक करतात. ज्या लोकांना भरपूर पित्ताच्या समस्या आहेत, ज्या लोकांना भरपूर अपचन अजीर्ण आहे, ज्या लोकांना उष्णतेच्या समस्या आहेत, ज्या लोकांना गॅसेसच्या समस्या आहेत, अशा लोकांनी सकाळी उपाशीपोटी नियमित तीन ते चार बेलपत्र चावून खावीत.
याचबरोबर जे लोक चहा पितात, चहामुळे भरपूर अपचन अजीर्ण होतात, गॅसेच्या समस्या होतात, पोटाच्या समस्या होतात. तर तुम्ही चहा बंद करून ह्याचे तीन ते चार पाने बारीक तुकडे करून तीन कप पाण्यामध्ये टाका, एक कप होईपर्यंत उकळा. एक कप झाल्यानंतर हा जो काढा आहे हा काढा रोज सकाळी उपाशीपोटी जर आपण नियमित घेतला तर तुमचं व्यवस्थित पोट साफ होतं, शरीरातून आतड्यातून पूर्ण विषारी पदार्थ शरीरातून बाहेर निघून जातात आणि पोट व्यवस्थित साफ होतं. ज्यामुळं ज्या लोकांच्या पायाला हाताला जळजळ होते या समस्या ठीक होतात. ज्या लोकांना शुगरच्या समस्या आहेत अशा लोकांनी चार पाच पाने घ्या, स्वच्छ धुवा, चावून खावा किंवा अर्धा कप ज्यूस बनवून रोज सकाळी उपाशीपोटी घ्या. शुगर नियंत्रणामध्ये राहते, पोटाच्या भरपूर समस्या ठीक होतात, पचनक्रिया वाढते. याचबरोबर ज्या लोकांना हृदयाचे विकार आहेत, हृदयाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, ज्यामध्ये छातीत धडधड होणे, बी पी वाढणे, कोलेस्ट्रॉल वाढणे, या सर्व समस्या ठीक करण्यासाठी एकतर बेलपाने चावून खावा किंवा चार ते पाच बेलाची पाने घ्या, स्वच्छ धुवा, बारीक तुकडे करा. हे तुकडे तीन कप पाण्यामध्ये टाकून एक कप होईपर्यंत उकळा. एक कप झाल्यानंतर गाळून घ्या. सकाळी उपाशीपोटी चहाच्या ऐवजी प्या. उच्च रक्तदाब नियंत्रणामध्ये राहणार. हा याचा चांगला विशेष फायदा आहे. जर हे बेलपत्र तुम्ही ज्यूस करून जर पिलात सकाळी उपाशीपोटी पंधरा ते वीस दिवस जर नियमित घेतलं तर यामुळे तुमच्या किडनीच्या समस्या ठीक होतात. किडनी तुमची शुद्ध होते, किडनी क्लीन होते, किडनीचं शुद्धीकरण होतं, डिटॉक्स होते. ज्या लोकांना लघवीच्या समस्या आहेत, लघवीला जळजळ होणे, लघवी साफ न होणे, लघवीमध्ये काही लोकांचा शुक्र धातू जातो, या समस्या ठीक होतात. अशक्तपणा निघून जातो, शरीरामध्ये रक्त वाढते. ज्या लोकांचं क्रिएटिन वाढलेलं आहे अशा लोकांनी हा प्रयोग जरूर करून बघा, खूप छान फायदा होईल. ज्या लोकांना यकृताचे विकार आहेत, यकृताच्या समस्या आहेत, अशा लोकांनी नियमित ह्याचा काढा करून प्या, ज्यूस बनवून प्या. ज्यूस बनवण्यासाठी अर्धा कप पाणी घ्यायचं, चार पाच पाने घ्या, मिक्सरमध्ये टाका किंवा चेचून घ्या, वस्त्रगाळ करा. यामध्ये थोडंसं मध मिसळून, यामध्ये थोडंसं काळी मिरी मिसळून हे पिऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला भूक कडकडून लागेल, अपचन अजीर्ण दूर होईल. यकृताच्या जेवढ्या समस्या आहेत, कावीळसारख्या ज्या समस्या आहेत, या समस्या ठीक होतात. ज्या लोकांना, महिलांना, माता भगिनींना पित्ताशयामध्ये खडे आहेत, यांचे खडे विरघळण्याचं काम हा बेलपत्राचा ज्यूस करतो. हा याचा विशेष आणि भरपूर मोठा फायदा आहे.
ज्यावेळेस पी सीवरती जास्त बसून किंवा अभ्यासामुळे टी व्ही पाहून, मोबाईल जास्त स्क्रोल करून, वेगवेगळे व्हिडिओ पाहून ज्यावेळेस डोळ्यावरती ताण येतो, डोळ्याचे विकार होतात, नंबर वाढतो, डोळ्याची जळजळ, डोळे लाल होतात, अशा वेळेसुद्धा हा जो बेलपत्रेचे पाने आहेत हे ज्याचा ह्याचा रस काढून दोन दोन थेंब डोळ्यामध्ये टाका, डोळ्याचे भरपूर विकार ठीक होतात. हा अनुभव खूप पेशंटनी सांगितलेला आहे, खूप रुग्णांनी सांगितलेला आहे. विशेष ह्याचे जे फायदे जेवढे आपण पाहू, जेवढे सांगू तेवढे कमी आहेत. आपण सोमवारी हे बेलपत्र नेऊन शिवलिंगावर अर्पण करतो, ठीक आहे, अर्पण करा, तुमची श्रद्धा आहे, माझी श्रद्धा आहे, तेवढेच तसेच बेलपत्र घरामध्ये आणून ठेवा आणि ह्याचा आहारामध्ये वापर करा. मुलांना ह्याचा काढा बनवून द्या, ह्याचा ज्यूस बनवून द्या, ज्यामुळे सर्दी, ताप, खोकला, वेगवेगळ्या श्वसनाच्या ज्या समस्या आहेत, ॲलर्जी आहेत, हे ठीक होतात. कारण याने प्रतिकारशक्ती खूप जबरदस्त वाढते. ज्या महिलांना थायरॉइड वाढलेला आहे, ज्या महिलांना अनामिक भीती वाटते, छातीमध्ये धडधड होतं, भीती वाटते, ज्या लोकांना आत्महत्येचे विचार येतात, अशा लोकांनी हे आवर्जून घ्यावं. ज्या लोकांना विस्मरण होतंय, स्मरणशक्ती वाढवायची आहे, अशा लोकांनी याचा जरूर वापर करावा. ह्याचे पाहावे तेवढे फायदे कमीच आहेत, सांगेल तेवढे फायदे कमीच आहेत, पण बेलपत्र आपल्या आरोग्यासाठी खूप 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 परमेश्वराने दिलेलं मोठं वरदान आहे. नियमित जे लोक बेलपत्राचा वापर करतात अशी लोक कॅन्सरपासून सुद्धा दूर राहतात. आरोग्यानं अध्यात्मामध्ये या बेलपत्राला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवार करतो, पण तो श्रावण सोमवार सोडण्याआधी, उपवास सोडण्याआधी, फास्टिंग ब्रेक करण्याआधी तीन ते चार बेलपत्राची पाने चावून खाल्ली जातात आणि आपली प्रतिकारशक्ती वाढवली जाते. त्यानंतर उपवास सोडला जातो. जेवढं आरोग्यासाठी तेवढं अध्यात्मासाठी. अध्यात्म हा आरोग्याच्या दृष्टीनेच बनवलेला आहे. मानवाला निरोगी आरोग्य भेटण्यासाठी, आनंदी जीवन बनवण्यासाठीच हा अध्यात्म भेटलेला आहे, बनवलेला आहे. आणि या वेगवेगळ्या आयुर्वेदीय दैवी वनस्पतीचा त्यामध्ये समावेश करून ठेवलेला आहे. बेलपत्राचा जरूर वापर करा. या पावसाळ्यामध्ये निरोगी आरोग्य जगा, आनंदी जीवन जगा. पुन्हा असंच भेटू, वेगवेगळ्या दैवी वनस्पती पाहू, त्यांचे फायदे पाहू, आपलं आरोग्य आनंदी निरोगी जगू. धन्यवाद.